चला आराध्या, कोथिंबीर उपटू. ओ, ओ, ओ.
काय करतो?
खरंच कोथिंबीर उपटतो.
आराध्या, तू काय करते? इकडं बघ, हाय कर. आरव, हाय कर. चला. काय, कुठं आली तू कोथिंबीर उपटायला? हा, कशी उपटते दाखव बरं उपटून. इथे आरव,
हा.
कसं आहे आपलं कोथिंबीरीचं शेत?
चांगली, चांगलं.
कुठे आहे? दाखव की.
हो.
तुला येते का उपटायला?
हा.
येते?
हा.
उपटून दाखव बरं. काय काम सांगितले तुला? कशासाठी आलो आपण? गवत काढायचंय, गवत, कोथिंबीर नाही, गवत. आहे का ना आराध्या? आराध्या हुशार आहे ना? कशी गवत काढती? चला चला, पटापटा. कशी आली कशी?